जलव्यवस्थापन, पर्यावरण रक्षण, कायदा व सुव्यवस्था, महिलांचे संरक्षण, सर्व जाती धर्माचा सन्मान असा आदर्श वस्तुपाठ छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या राजकारभाराच्या माध्यमातून दिला आहे. हा समुद्र वारसा जपण्यासह तो नव्या पिढीपर्यंत प्रवाहित होण्यासाठी शासन कटिबद्ध असल्याचे प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केले आहे. मध्यवर्ती संग्रहालयात शिवकालीन शस्त्राच्या प्रदर्शनाचे उद्घाटन झाल्यानंतर कविवर्य सुरेश भट सभागृह येथे आयोजित मुख्य कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी महसूल मंत्री तथा पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे, सांस्कृतिक कार्यमंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार, मुख्य सचिव सुजाता सौनिक, माननीय मुख्यमंत्र्यांचे तसेच सांस्कृतिक कार्य विभागाचे अप्पर मुख्य सचिव विकास खारगे, प्रभारी विभागीय आयुक्त माधवी घोडे, मनपा आयुक्त डॉक्टर अभिजित चौधरी, जिल्हाधिकारी doctor Vipin Itankar, postmaster general Shobha Mathade, Muthojiraje Bhosale आदी मान्यवर उपस्थित होते. पोलीस टाइम न्यूजसाठी स्वप्नील धारगवीची रिपोर्ट.
आज आपल्या सर्वांकरताच हा अतिशय अभिमानाचा दिवस आहे की छत्रपती शिवरायांनी जनतेला त्याचं दर्शन घेता यावं याकरता ती वाघनखं नागपूरच्या या संग्रहालयामध्ये आणण्यात आलेली आहेत. माझी सर्वांना विनंती आहे, विशेषतः आमच्या तरुणांना आणि लहान मुलांना विनंती आहे की त्यांनी इथे येऊन या वाघनखांचं दर्शन घेतलं पाहिजे आणि त्यासोबत या संग्रहालयामध्ये अतिशय चांगली व्यवस्था करण्यात आलेली आहे. अनेक मराठाकालीन शस्त्रास्त्र यांचं प्रदर्शन लावण्यात आलेलं आहे. कशा प्रकारची शस्त्र होती, ती कशी वापरली जायची, असं सगळं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. आणि या व्यतिरिक्त प्राचीन अनेक वस्तूंचा ठेवा या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. यासोबत आलेल्या लोकांना एक प्रकारे अनुभव मिळावा म्हणून इथे जे आपले मैदानी खेळ आहेत, जे आपले या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे ज्या कवायती आहेत, जे आपले विविध प्रकारचे सांस्कृतिक अशा प्रकारच्या आपल्या परंपरा आहेत, अशा सगळ्या गोष्टी आपल्याला त्या ठिकाणी निश्चितपणे पाहायला मिळतील. आणि आपला इतिहास जो स्वराज्याचा इतिहास आहे, जो स्वर्णिम इतिहास आहे, त्याचा एक अनुभव आणि अनुभूती या ठिकाणी पाहायला मिळेल. मी राज्याचे सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलारजी यांचे आभार मानतो की त्यांच्या विभागाने अतिशय चांगली व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे आणि तमाम विदर्भातल्या लोकांनी येऊन बघितलंच पाहिजे आणि आपला स्वराज्याचा इतिहास समजून घेतला पाहिजे, या दृष्टीनं ही अतिशय सुंदर व्यवस्था करण्यात आलेली आहे. मी आपल्या माध्यमातून सर्वांना या ठिकाणी निमंत्रित करतो आहे.